रोहित पवार तटकरे साहेबांच्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दमध्ये काही वर्षापूर्वी त्यांच्यावरती आरोप झाले आणि त्या आरोपांमधून न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. पण तुमचे राजकीय अस्तित्वाला त्या ठिकाणी सुरुवात होतेच की काय, तेव्हाच लगेचच तुमच्यावरती कन्नड सहकारी साखर कारखान्याचा मलिदा खाण्याचा आरोप झाला. तुम्हाला ईडी चौकशीला सामोरे जावे लागले आणि आज तुम्ही तटकरे साहेबांवर बोलता. रायगडच्या जनतेला हे ठाऊक आहे की जर तटकरे साहेब हे महाविकास आघाडीमध्ये असते तर महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार देखील तेच असते. गीते साहेबांनी आणि तुम्हाला माझं रोहित पवारांना जाहीर आव्हान आहे की तुमच्यात जर हिंमत असेल तर रायगडमध्ये येऊन तटकरे साहेबांच्या विरोधात विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा करा. गेले कित्येक वर्ष गीते साहेब हे रायगडचे खासदार आहेत, ते केंद्रीय मंत्री देखील होते, तरी त्यांनी रायगडकरांसाठी काय केले असा प्रश्न संपूर्ण रायगडची जनता त्यांना नेहमीच विचारते. अशा निष्क्रिय उमेदवाराला रायगडची जनता पुन्हा एकदा घरी बसवणार आहे, कारण मागच्या 5 वर्षामध्ये तटकरे साहेब खासदार झाल्यानंतर खासदार कसा असतो आणि खासदारांची कामं काय असतात ही रायगडकरांना तटकरे साहेबांच्या कामाकडे पाहिल्यानंतर कळालं. राहिला प्रश्न अजितदादांची साथ सोडण्याचा, तर अजितदादांची साथ ही तुम्ही सोडली, तटकरे साहेबांनी दादांना साथ दिली, पवार कुटुंबांनी सर्व कुटुंबांनी दादांच्या विरोधात भूमिका घेतली, दादांची साथ सोडली, पण 2 जुलैला रक्ताचं नातं जरी नसलं तरी मैत्रीचं ऋणानुबंधाचं नातं असणारे तटकरे साहेबांनी दादांना साथ दिली आणि अशीच साथ दादांना नेहमीच देत राहतील हे संपूर्ण रायगडच्या जनतेला देखील ठाऊक आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला देखील ठाऊक आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.